बीडच्या पोलीस अधीक्षकांची बदल करण्याचा निर्णय घेतल्याची घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शुक्रवारी केली होती. या घोषणेला 24 तास उलटत नाही तोच पोलीस अधीक्षक अविनाश बारगळ यांची बदली करण्यात आली आहे. त्यांच्या जागी नवनीत कांवत यांची नियुक्ती करण्यात आली आहे. नवनीत 2017 बॅचचे IPS आहेत. नवनीत कांवत हे मूळचे राजस्थानचे आहेत. नवनीत कांवत यांचे वडील निवृत्त रेल्वे अधिकारी आहेत. कांवत यांचं सहावीपर्यंतचं शिक्षण मुरादाबादमध्ये झालं. सहावी ते 12वीपर्यंतचं शिक्षण त्यांनी सैनिक स्कूल चित्तोडगड इथे झालं. नवनीत कांवत हे शाळेत एक सर्वसाधारण विद्यार्थी होते. वडिलांनी त्यांना एक आव्हान दिलं आणि नवनीत यांनी दहावी, 11वी आणि 12वी या 3 वर्षात सैनिक स्कूलमध्ये प्रथम क्रमांक पटकावला. स्वतःवर विश्वास ठेवून दहावी टॉप केलं, तेव्हापासून स्वतःवरचा विश्वास वाढला. 12वीनंतर नवनीत यांनी ITIमध्ये प्रवेश घेतला. तिथे त्यांनी BTech केलं. आई शिक्षिका, वडील रेल्वेत होते. त्यांनी लहानपणापासून अधिकारी होण्याबाबत सल्ले दिले, पण नवनीत यांचा ओढा खाजगी क्षेत्रात होता. नवनीत यांनी IITमधून पदवी मिळवल्यानंतर त्यांनी सॉफ्टवेअर डिझाईन इंजिनियर म्हणून एका खाजगी कंपनीत नोकरी केली. या दरम्यान त्यांनी स्पर्धा परीक्षांचा अभ्यास सुरू केला. स्पर्धा परीक्षेसाठी ते दिल्लीत आले. तिथे त्यांनी अभ्यास करून ते 2017मध्ये IPS बनले. त्यांची नियुक्ती आता बीडमध्ये करण्यात आली आहे. Tez Khabar Maharashtra News उपसंपादक अँतोन श्यामसुंदर गायकवाड, मोबाईल नंबर 9850291672.